नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत समाजसुधारक आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, त्यांनी लिहिलेल्या ग्रंथसंपदा आणि त्यांची वृत्तपत्रे यांच्याबद्दल माहिती. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंड पर्यंत जरूर पहा. प्रश्न आहे, विजयी मराठा हे पत्र कोणी सुरू केलं? सो विजयी मराठा हे पत्र सुरू केलेलं आहे श्रीपतराव शिंदे यांनी. बाळशास्त्री जांभेकर यांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली होती? तर सर्वप्रथम जे आहे त्यांनी 1832ला दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि दुसरं जे आहे त्यांनी मासिक सुरू केलं होतं दिग्दर्शन 1840ला. दर्पण हे वृत्तपत्र जे आहे हे जानेवारी 1832 ते जुलै 1840 पर्यंत जे आहे हे चाललं आणि 1840ला जे आहे दर्पण हे वृत्तपत्र बंद झालं आणि त्याच्यानंतर जे आहे 1840ला दिग्दर्शन हे मासिक जे आहे बाळशास्त्री जांभेकर यांनी काढलं. ज्ञानप्रकाश या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर या साप्ताहिकाचे संपादक होते विष्णुशास्त्री पंडित. विष्णुशास्त्री पंडित आणि सोबत जे आहे रानडे, न्यायमूर्ती रानडे हे जे आहेत हे देखील जे आहे ज्ञानप्रकाशमध्ये जे आहे लेखन करत होते. भारतीय समाजशास्त्रज्ञ या मासिकाची लंडन येथे जे आहे स्थापना कोणी केली? तर ही लंडन येथे भारतीय समाजशास्त्रज्ञ या मासिकाची स्थापना केली श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. जागृती या पत्राचे संपादक कोण होते? तर जागृती या पत्राचे संपादक होते भगवंतराव पाळेकर. वालचंद्र कोठारी यांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? तर वालचंद्र कोठारी यांनी जे आहे जागरूक आणि डेक्कन रयत ही दोन जे आहेत पत्र सुरू केली होती. कृष्णराव भालेकर यांनी जे आहे दीनबंधू हे पत्र 1877ला कशासाठी सुरू केलं होतं? तर ते जे आहे सत्यशोधक समाजाच्या प्रसार व प्रचारासाठी जे आहे सुरू केलं होतं. गोपाळ आगरकर यांनी जे आहे सुधारक हे पत्र जे आहे कधी सुरू केलं? तर त्यांनी जे आहे केसरीमधून जे आहे ते बाहेर पडले आणि 1887ला जे आहे त्यांनी सुधारक हे पत्र जे आहे सुरू केलं. शतपत्रे कोणाची प्रसिद्ध होती? तर शतपत्रे जे आहेत लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांची जे आहे शतपत्रे प्रसिद्ध होती. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी जे आहे कोणती पत्र काढली होती? तर ती होती निबंधमाला आणि शाळापत्रक. हास्य संजीवनी या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर हास्य संजीवनी वृत्तपत्राचे संपादक होते वीरेशलिंगम पंतलू. पख्तून हे वृत्तपत्र जे आहे मे 1928ला कोणी सुरू केलं? सो ते सुरू केलं होतं खान अब्दुल गफ्फार खान यांनी. ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली वृत्तपत्र कोणती होती? तर ती वृत्तपत्र होती न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ. आणि न्यू इंडिया जे आहे हे लक्षात ठेवायचं बिपिनचंद्र पाल यांचं देखील होतं, कन्फ्युजन होऊ देऊ नका. न्यू इंडिया हे ॲनी बेझंटचं पण होतं आणि बिपिनचंद्र पाल यांचं पण होतं. जेम्स ऑगस्टस हिक्की यांनी जे आहे 1780ला सुरू केलेलं इंग्रजी वृत्तपत्र कोणतं होतं? तर ते होतं बंगाल गॅजेट. 29 जानेवारी 1780ला जे आहे हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं होतं. ब्राह्मणेतर हे पत्र जे आहे कोणी सुरू केलं होतं? तर ते सुरू केलं होतं व्यंकटराव गोडे यांनी. नेटिव्ह ओपिनियन हे वृत्तपत्र जे आहे सुरू केलं होतं विश्वनाथ मंडलिक यांनी. दीनमत मित्र हे पत्र होतं मुकुंदराव पाटील यांचं.
कोणते पत्र खंडेराव बगल यांनी जे आहे सुरू केलं होतं? सो खंडेराव बागल यांनी जे आहे हंटर नावाचं पत्र जे आहे सुरू केलं होतं. रवींद्रनाथ टागोर कोणत्या पत्रिकेचे संपादक होते? तर त्यांची पत्रिका होती तत्वबोधिनी पत्रिका. दादाभाई नौरोजी यांनी कोणती वृत्तपत्र सुरू केली होती? तर ती वृत्तपत्र होती व्हॉइस ऑफ इंडिया आणि राफ्त गोफ्तार. दिनकरराव जवळकर यांची पत्र जी आहेत कोणकोणती होती? दिनकरराव जवळकर यांनी जे आहे तरुण मराठा, कैवारी आणि तेज या तीन पत्र जी आहेत ही सुरू केली होती. महात्मा गांधी यांनी सुरू केलेली पत्र कोणकोणती होती? तर महात्मा गांधी यांनी सुरू केलेली पत्र होती New India, Indian Opinion, Navjivan Samachar, Harijan, Young India आणि तरुण भारत. आणि हे जे इंडियन ओपिनियन हे पत्र आहे हे गांधीजींनी साऊथ आफ्रिका जे आहे येथे त्यांनी जे आहे सुरू केलं होतं. बिपिनचंद्र पाल यांनी जे आहे न्यू इंडिया हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. डी. डी. सेन यांनी जे आहे इंडियन मिरर, हेरी डेरोझिओ यांनी जे आहे the east Indian, Pattabhi Sitaramayya यांनी जे आहे जन्मभूमी ही पत्रे जी आहेत सुरू केली होती. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी जे आहे इंडियन सोशलॉजिस्ट, पंडित नेहरू यांनी नॅशनल हेरॉल्ड, मोतीलाल नेहरू यांनी जे आहे इंडिपेंडन्स ही वृत्तपत्रे सुरू केली होती. मौलाना आझाद कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते? सो मौलाना आझाद जे आहे अल हिलाल आणि अल बलाद या दोन वृत्तपत्राचे जे आहेत संपादक होते. हिंदू हे पहिलं तमिळ पत्र जे आहे कोणत्या समाज सुधारकाचे होते? सो हे जे आहे पहिलं तमिळ पत्र हिंदू हे श्री सुब्रमण्यम अय्यर यांचं होतं. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं जे आहे सर्च लाईट हे पत्र होतं. ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी जे आहे सोमप्रकाश हे वृत्तपत्र जे आहे चालू केलं होतं. फिरोजशाह मेहता यांचं जे आहे बॉम्बे क्रॉनिकल हे पत्र होतं. लाला लजपतराय संपादक असलेले वृत्तपत्र कोणकोणती होती? तर ती होती वंदे मातरम, पंजाबी आणि पीपल. ही तीन पत्राचे जे आहेत संपादक लाला लजपतराय होते. मादाम कामा यांनी सुरू केलेलं पत्र कोणतं होतं? तर यांनी देखील जे आहे वंदे मातरम हे पत्र सुरू केलं होतं. सो वंदे मातरम जे आहे दोघांनी सुरू केलं होतं. एक लाला लजपतराय यांचं वंदे मातरम होतं आणि दुसरं जे आहे मादाम कामा यांचं होतं. लाला हरदयाळ यांनी जे आहे गदर नावाचं जे आहे वृत्तपत्र सुरू केलं होतं. राजा राममोहन रॉय यांनी जे आहेत कोणकोणती पत्र सुरू केली होती? तर त्याच्यामध्ये होतं संवाद कौमुदी आणि मिरात उल अखबार ही दोन वृत्तपत्र जी आहेत ही राजा राममोहन रॉय यांनी सुरू केली होती. भूपेंद्र दत्त आणि बारिंदर घोष या दोघांनी जे आहे युगांतर नावाचं जे आहे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि भारत माता हे जे वृत्तपत्र आहे हे अजित सिंग यांनी जे आहे सुरू केलं होतं. संध्या नावाचं पत्र जे आहे हे सुरू केलं होतं भूपेंद्र दत्त आणि बंडोपाध्याय यांनी. अमृत बाजार पत्रिका याचे संपादक होते शिशिर कुमार घोष आणि बंगाली नावाचं वृत्तपत्र जे आहे हे सुरू केलं होतं सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी. व्हॅनगार्ड नावाचं जे आहे वृत्तपत्र सुरू केलं होतं एम. एन. रॉय म्हणजे मानवेंद्रनाथ रॉय यांनी.
हिंदुस्तान व्ह्यू या नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं SP Sinha यांनी. अखबार ए आझम हे जे वृत्तपत्र होतं ते होतं हरिकृष्ण लाल यांचं आणि JP Verma यांचं जे आहे हिंदुस्तान वकील हे जे आहे पत्र होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेली वृत्तपत्र कोणकोणती होती? तर त्याच्यामध्ये होतं प्रबुद्ध भारत. 1960ला जे आहे प्रबुद्ध भारत त्यांनी सुरू केलं होतं. मूकनायक हे जे आहे त्यांचं पहिलं पाक्षिक होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. 1920ला जे आहे त्यांनी मूकनायक हे पाक्षिक काढलं. त्यानंतर समता हे वृत्तपत्र त्यांनी काढलं. जनता हे वृत्तपत्र जे आहे 1930ला त्यांनी काढलं आणि बहिष्कृत भारत जे आहे 1927ला त्यांनी सुरू केलं होतं. स्वामी विवेकानंद यांनी जे आहे उद्बोधन नावाचं जे आहे पत्र सुरू केलं होतं. रिव्होल्युशनरी हे वृत्तपत्र जे होतं हे सचिंद्रनाथ सन्याल यांचं जे आहे वृत्तपत्र होतं. केशवचंद्र सेन यांनी जे आहे सुलभ समाचार नावाचं जे आहे हे वृत्तपत्र केशवचंद्र सेन यांनी सुरू केलं होतं. बंगलार कथा हे जे पत्र होतं हे होतं सुभाषचंद्र बोस यांचं. मदन मोहन मालवीय यांनी जे आहे लीडर नावाचं पत्र सुरू केलं होतं. The Indian Spectator हे साप्ताहिकचे संपादक कोण होते? तर ते होते बेहरामजी मलबारी. तारकानाथ दास यांनी जे आहे फ्री हिंदुस्तान नावाचं जे आहे पत्र सुरू केलं होतं. मुंबई समाचारचे जे आहे संपादक कोण होते? तर ते होते फरदूनजी मर्जाबान. भाऊ महाजन यांनी जे आहे सुरू केलेली पत्र कोणकोणती होती? तर ते होतं प्रभाकर, धूमकेतू हे साप्ताहिक होतं आणि ज्ञानदर्शन हे त्रैमासिक जे आहे भाऊ महाजन यांनी सुरू केलं होतं. लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर कोणत्या वृत्तपत्रांचे संपादक होते? सो केसरी जे मराठीमध्ये येत होतं आणि मराठा हे इंग्रजीमध्ये येत होतं. सो केसरीचे संपादक होते गोपाळ गणेश आगरकर आणि मराठाचे संपादक होते लोकमान्य टिळक. पण 1887ला जे आहे गोपाळ गणेश आगरकर हे केसरीमधून बाहेर पडले आणि त्याच्यानंतर जे आहे 1887 पासून लोकमान्य टिळक केसरीचे पण जे आहेत संपादक बनलेले आहेत. श्यामजी कृष्ण वर्मा यांचं जे आहे the Indian sociologist हे जे आहे वृत्तपत्र होतं. अरविंद घोष यांचं वंदे मातरम हे जे मासिक होतं हे कोणत्या भाषेत होतं? तर ते होतं इंग्रजी भाषेमध्ये. महाराष्ट्र धर्म हे मासिक जे आहे हे कोणाचं होतं? तर ते होतं आचार्य विनोबा भावे यांचं. किसन फागोजी बनसोडे यांनी सुरू केलेली वृत्तपत्रे कोणकोणती होती? तर ती होती निराश्रित हिंदू नागरिक, जे 1910ला त्यांनी जे हे सुरू केलं होतं. नंतर होतं विटाळ विध्वंसक 1913ला, 1918ला जे आहे त्यांनी मजूर पत्रिका काढली होती आणि चोखमेळा जे आहे 1931ला त्यांनी सुरू केलं होतं. मुंबई प्रांतातील पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं? तर ते होतं बॉम्बे हेरॉल्ड, जे 1789ला जे आहे सुरू करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील पहिलं मराठी वृत्तपत्र कोणतं होतं? तर ते होतं दर्पण वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकरांचं, जे 1832ला सुरू करण्यात आलं होतं. भारतीय वृत्तपत्राचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? तर त्यांचं नाव आहे जेम ऑगस्टस हिकी. भारतातील पहिलं वृत्तपत्र कोणतं आहे? तर जेम ऑगस्टस हिकी यांचं जे आहे बेंगॉल गॅजेट जे आहे हे भारतातील पहिलं वृत्तपत्र आहे, जे 29 जानेवारी 1780ला जे आहे सुरू झालं होतं.
आता आपण पाहूया समाजसुधारक व त्यांनी लिहिलेले ग्रंथ व पुस्तके. सो बाळशास्त्री जांभेकर यांची ग्रंथसंपदा आहे बालव्याकरण, शून्यलब्धी, इंग्लंड देशाची बखर, सारसंग्रह, नीतिकथा. ही पाच जे आहेत ग्रंथ व पुस्तके जे आहेत बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिली होती. मुकुंदराव पाटील यांनी लिहिलेले ग्रंथ कोणकोणते होते? तर ते होते कुलकर्णी लीलामृत, विठोबाची शिकवण आणि शेठजी प्रताप. हे जे आहेत ग्रंथ व पुस्तके जे आहेत मुकुंदराव पाटील यांनी लिहिली होती. भावार्थ सिंधू व वेदोंत धर्मप्रकाश हे जे दोन महत्त्वाचे ग्रंथ आहेत हे कोणी लिहिले होते? तर ते लिहिले होते विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी. सावित्रीबाई फुले यांचा संग्रह कोणकोणता होता? तर तो होता, सर्वप्रथम त्यांनी लिहिलं होतं काव्य फुले, हा कविता संग्रह होता जो 1854ला जे आहे त्यांनी लिहिला होता. बावनकोशी सुबोध रत्नाकर 1892 हे पण जे आहे सावित्रीबाई फुले यांनी लिहिलं होतं. स्त्री पुरुष तुलना ही जी पुस्तिका आहे ही कोणी लिहिली होती? तर स्त्री पुरुष तुलना जी आहे हे पुस्तक होतं ताराबाई शिंदे यांचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ग्रंथसंपदा कोणकोणती होती? तर त्यांनी लिहिलं होतं The Untouchables, Thoughts on Pakistan, Who Were Shudras, Buddha and His Dhamma आणि Riddles in Hinduism, The Problem of Rupee. हे जे आहेत ग्रंथसंपदा जी आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेले ग्रंथ कोणते होते? तर ते होते The Rise of Maratha Power आणि एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स. आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे 1910ला जे आहे पुस्तक कोणी लिहिलं होतं? तर ते लिहिलं होतं रमाबाई रानडे यांनी न्यायमूर्ती रानडे यांच्या आठवणीत. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक जे आहे कोणी लिहिलं होतं? तर हे पुस्तक लिहिलं होतं गोपाळ गणेश आगरकर यांनी. हॅमलेट या नाटकाचे मराठी भाषांतर कोणत्या नावाने गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिले? तर ते होतं विकार विलसित. आत्मवृत्त या नावाचे जे आहे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर ते आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं. राजा राममोहन रॉय यांनी जे आहे वेदांत सार नावाचा जो आहे ग्रंथ लिहिला होता. चैतन्य गाथा हा ग्रंथ जो आहे कोणी लिहिला? तर हा लिहिला आहे सेनापती बापट यांनी. माझे सत्याचे प्रयोग ही आत्मकथा कोणाची आहे? सो ही आत्मकथा आहे महात्मा गांधी यांची. आमच्या देशाची स्थिती हे पुस्तक जे आहे कोणी लिहिलं? तर हे पुस्तक लिहिलं विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी. स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेले ग्रंथ कोणकोणते होते? तर ते होते सत्यार्थ प्रकाश, वेदभाष्य, संस्कार निधी आणि व्यवहार भानू. ग्रामगीता हा जो ग्रंथ आहे हा कोणी लिहिला होता? तर तो लिहिला होता तुकडोजी महाराज यांनी. बाबा पदमजी यांची जी आहे ग्रंथ संपदा कोणती होती? तर अरुणोदय जे आहे हे त्यांचं आत्मचरित्र होतं. धर्मविवेचन हे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. तसेच यमुना पर्यटन ही पहिली मराठी कादंबरी जी आहे ही बाबा पदमजी यांची होती. गोपाळ बाबा वलंगकर यांनी जे आहे विटाळ विध्वंसक नावाचं जे आहे पुस्तक लिहिलं होतं. Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ जो आहे कोणी लिहिला होता? सो हा ग्रंथ लिहिला होता दादाभाई नौरोजी यांनी. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ जो आहे हा कोणाचा होता? तर हा ग्रंथ होता पंडित जवाहरलाल नेहरू यांचा.
दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या लिखाणाचा संग्रह कोणकोणता होता? तर त्यांनी लिहिलं होतं धर्मविवंचन, परमहांसिक ब्राह्मधर्म हे जो आहे हा काव्यसंग्रह होता आणि लिहिलं होतं केकावती यशोदा पांडुरंग. महर्षी वी रा शिंदे यांचा जो आहे ग्रंथसंपदा किंवा पुस्तक संग्रह कोणता होता? तर माझ्या आठवणी व अनुभव हे जे आहे त्यांचं आत्मचरित्र होतं. भारतातील अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक जे आहे त्यांनी लिहिलं होतं. लाला लजपतराय यांनी जे आहे Unhappy India, The Story of My Department ही दोन जे आहेत पुस्तकं लिहिली होती. पंडिता रमाबाई यांनी लिहिले होते The High Caste Hindu Woman, Swadharmaniti, बायबलचे मराठीत त्यांनी जे आहे भाषांतर केलं होतं आणि माझी साक्ष हे आत्मचरित्र जे आहे पंडिता रमाबाई यांचं होतं. स्वामी विवेकानंद यांनी जे आहे I am socialist नावाचं जे आहे पुस्तक लिहिलं होतं. लोकमान्य टिळक यांनी जे आहे Arctic Home of the Vedas, Orion आणि गीता संग्रह हे तीन जे आहेत पुस्तकं लिहिली होती. वासुदेव फडके यांचा कोणता ग्रंथ 7000 ओव्यांचा आहे? तर तो ग्रंथ आहे दत्त महात्म्य. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेले ग्रंथ होते भारतीय इतिहासातील 6 सोनेरी पाने, माझी जन्मठेप आणि 1857चे स्वातंत्र्य समर. महात्मा फुले यांची ग्रंथसंपदा कोणती होती? तर सर्वप्रथम जे आहे त्यांनी 1855ला तृतीयपंथी हे नाटक लिहिलं होतं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा जे आहे त्यांनी 1869ला लिहिला होता. ब्राह्मणांचं कसब हे त्यांचं पुस्तक होतं 1869चं. गुलामगिरी हे पुस्तक होतं 1873चं. शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक होतं 1883चं. सत्सार हे पुस्तक जे आहे 1885चं जे आहे त्यांचं पुस्तक आहे. इशारा हे पुस्तक जे आहे 1885चं आहे. अस्पृश्यांची कैफियत आणि शेवटचा ग्रंथ त्यांचा होता सार्वजनिक सत्यधर्म 1911. आता आपण पाहूया समाज सुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संघटना आणि संस्था. सो बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली होती? सो बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती नाना शंकरशेठ यांनी. ब्रिटिश इंडियन असोसिएशन 1851चे अध्यक्ष कोण होते? तर ते अध्यक्ष होते राधाकांत देव. इंडियन नॅशनल असोसिएशनची स्थापना झालेली 1876ला, तिचे अध्यक्ष कोण होते? तर तिचे अध्यक्ष होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. 1884च्या मद्रास महाजन सभेचे संस्थापक कोण कोण होते? तर ते होते सुब्रमण्यम अय्यर, वीर राघव चरियन आणि पी आनंदचार्लू. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? तर ती केली होती फिरोजशाह मेहता, के टी तेलंग आणि बदरुद्दीन तय्यबजी यांनी. आणि यांना जे आहे थ्री ब्रदर्स इन लॉ असंही म्हटलं जायचं. एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना झालेली 1783ला, ती स्थापना कोणी केली होती? तर ती केली होती विल्यम जोन्स यांनी. 1822च्या ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशन चे जे आहे संस्थापक कोण होते? तर ते होते राजा राम मोहन रॉय. देशाचे दुश्मन ही पुस्तिका जी आहे कोणी लिहिली होती? तर ही पुस्तिका लिहिली होती दिनकरराव जवळकर यांनी.
डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1884ला झाली, ती कोणी केली होती? तर ती केली होती लोकमान्य टिळक आणि आगरकर यांनी. पुणे सार्वजनिक सभेची स्थापना 1870ला जी झाली ती कोणाद्वारे झालेली आहे? तर ती झालेली आहे गणेश वासुदेव जोशी म्हणजेच सार्वजनिक काका यांनी जी आहे या सभेची स्थापना केली. आणि त्याच्यानंतर जे आहे पुणे सार्वजनिक सभेचं नेतृत्व केलं न्यायमूर्ती रानडेंकडे आणि त्याच्यानंतर जे आहे लोकमान्य टिळकांकडे केलेलं आहे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणती पहिली संघटना स्थापन केली होती? तर ती संघटना होती बॉम्बे मिल हँड असोसिएशन, जी 1884ला त्यांनी स्थापन केली होती. भारत सेवक समाज ज्याची स्थापना 1905ला कोणी केली? तर ती केली आहे गोपाळ कृष्ण गोखले यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणकोणत्या होत्या? सो त्यांनी स्थापन केली होती बहिष्कृत हितकारणी सभा, समाज समता मंच 1927ला, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना त्यांनी केलेली 1936ला, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना त्यांनी 1942ला केली होती, 1945ला पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि 1956ला रिपब्लिकन पार्टी या सर्व संस्थांची किंवा संघटनेची स्थापना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्या होत्या. हरिजन सेवक संघाचे संस्थापक कोण होते? सो 1932ला जे आहे हरिजन सेवक संघाची स्थापना केली महात्मा गांधी यांनी. हिंदू महासभा जी 1915ला जे आहे सुरू झाली तिचे जे आहे संस्थापक कोण होते? तर त्याचे संस्थापक होते पंडित मदन मोहन मालवीय. विठ्ठल रामजी शिंदे यांच्या महत्त्वाच्या संस्था कोणकोणत्या होत्या? तर ते होते डिप्रेस क्लासेस मिशन 1906 आणि मराठा राष्ट्रीय संघ. केशवचंद्र सेन यांनी जे आहे भारतीय ब्राह्मो समाज 1866ला जे आहे स्थापन केला होता. राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणकोणत्या होत्या? तर 1815ला जे आहे त्यांनी आत्मीय सभेची स्थापना केली होती आणि 1828ला जे आहे ब्राह्मो समाजाची स्थापना त्यांनी केली होती. मानव धर्म सभा जी 1844ला जे आहे सुरत येथे सुरू झाली, तिचे जे आहे संस्थापक कोण होते? तर ते होते दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मंछाराम. परमहंस सभेची स्थापना 1848ला मुंबई येथे कोणी केली होती? तर ती केली होती दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. दादाभाई नौरोजी यांनी लंडन येथे 1866ला कोणती जी आहे संस्था सुरू केली होती? तर ती संस्था होती ईस्ट इंडिया असोसिएशन. 1852ला बॉम्बे असोसिएशन ही संस्था कोणी सुरू केली होती? तर ही सुरू केली होती दादाभाई नौरोजी आणि डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी आणि याला आर्थिक सहाय्य आणि प्रोत्साहन दिलं होतं नाना शंकरशेठ यांनी. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज 1875ला कोणी सुरू केलं होतं? तर ते सुरू केलं होतं सर सय्यद अहमद खान यांनी. स्वामी दयानंद सरस्वती यांनी 10 एप्रिल 1875ला कोणती संस्था सुरू केली? तर ती संस्था होती आर्य समाज आणि ही जी आहे मुंबई येथे सुरू करण्यात आली होती. प्रार्थना समाजाची मुंबई येथे स्थापना जी आहे 1867ला जी आहे कोणी केलेली आहे? तर ती केलेली आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी.
इंडियन नॅशनल युनियनची स्थापना 1884ला जी झाली तर संस्थापक कोण होते? तर ते होते ॲलन ह्यूम. फ्री इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ही स्थापना केली आहे मादाम कामा यांनी. न्यायमूर्ती रानडे यांच्या संस्था कोणकोणत्या होत्या? तर यांनी जे आहे विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना पुणे येथे जे आहे 1865ला केली. सामाजिक परिषदेची स्थापना जी आहे 1887ला केली. औद्योगिक परिषदेची स्थापना त्यांनी केली आणि डेक्कन सभेची स्थापना 1890ला केली. गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांनी सुरू केलेल्या संस्था होत्या पुणा असोसिएशन 1867 आणि त्याचंच नंतर रूपांतर झालं सार्वजनिक सभेमध्ये 1870ला. रामकृष्ण मिशनची स्थापना 1897ला कोणी केली? तर ती केलेली आहे स्वामी विवेकानंद यांनी. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणती गुप्त संघटना स्थापन केली? तर ती गुप्त संघटना होती मित्रमेळा. ती जी आहे 1900ला जी आहे स्थापन करण्यात आली होती आणि 1904ला जे आहे या मित्रमेळाव्याचं रूपांतर जे आहे अभिनव भारत या संस्थेमध्ये करण्यात आलं. डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना 1906ला केली विठ्ठल रामजी शिंदे यांनी. फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना 1939ला कोणी केली? ती केलेली आहे सुभाषचंद्र बोस यांनी. सन्मार्ग बोधक अस्पृश्य समाजाची स्थापना कोणी केली? सो या समाजाची स्थापना केलेली आहे किसन फगोजी बनसोडे यांनी. आझाद हिंद सेनेची स्थापना 1942ला कोणी केली? तर ती केलेली आहे रासबिहारी बोस यांनी. सत्यशोधक समाजाची स्थापना 1873ला जी आहे केलेली आहे महात्मा फुले यांनी. होमरूल लीगची स्थापना जी आहे सर्वप्रथम लोकमान्य टिळक यांनी मुंबई येथे केली आणि त्याच्यानंतर जे आहे ॲनी बेझंट यांनी जे आहे मद्रास या प्रांतामध्ये केली. आणि होमरूल लीगची स्थापना झालेली कधी आहे? तर 1916ला जी आहे सुरुवात झालेली आहे. गदर पार्टीची स्थापना जी आहे 1913ला केलेली आहे लाला हरदयाळ यांनी. महर्षी कर्वे यांच्या संस्था होत्या विधवा विवाहोत्तेजक मंडळ, त्यांनी स्थापना जी आहे 1894ला केली होती. अनाथ बालिकाश्रमाची स्थापना त्यांनी जी आहे 1896ला केली होती. हिंगणे महिला विद्यालयाची स्थापना जी आहे 1907ला त्यांनी केली होती. निष्णाम कर्ममठाची स्थापना 1910ला करण्यात आली होती. महिला विद्यापीठाची स्थापना 1916ला केली होती आणि महाराष्ट्र ग्राम विकास मंडळाची स्थापना देखील त्यांनी केली होती. सेवा सदनची स्थापना जी आहे कोणी केली? सो सेवा सदनची स्थापना जी आहे रमाबाई रानडे यांनी केली. वासुदेव बळवंत फडके जे आहे यांनी कोणत्या संस्था स्थापन केल्या होत्या? तर त्यांनी जे आहे पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूट स्थापन केलं होतं आणि क्रांतिकारक सेनेची जी आहे त्यांनी स्थापना केली होती. पंडिता रमाबाई यांनी सुरू केलेल्या संस्था होत्या शारदा सदन, मुक्ती सदन, बातमी सदन, सदानंद सदन, प्रीती सदन, कृपा सदन, आर्य महिला समाज आणि मद्यपान निषेधक स्त्री मंडळ.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी जे आहे श्री शिवाजी शिक्षण संस्था, श्रद्धानंद छात्रालय आणि भारत कृषक समाज यांच्या जे आहेत स्थापना केल्या होत्या. कर्मराव भाऊराव पाटील यांनी जे आहे रयत शिक्षण संस्था, दुधगाव विद्यार्थी आश्रम या संस्थांच्या जे आहेत स्थापना केल्या होत्या. शेवटचे प्रश्न आहेत, अनार्य दोष परिहारक समाज मंडळाची स्थापना कोणी केली? सो ही स्थापना केली होती गोपाळ बाबा वलंगकर यांनी. शिवराव जानबा कांबळे यांनी जे आहे श्री शंकर प्रासदिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाजाची स्थापना केली होती. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचं कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.